वजन कमी करायला सुरुवात केल्यानंतर त्या दिनचर्येची सवय व्हायला काही वेळ जावा लागतो. बरेचदा चक्कर येणं, पोटात खड्डा पडणं, मळमळल्यासारखं वाटणं, रॅशेस येणं असे वेगवेगळी लक्षणं आपल्याला दिसतात. कोणताही त्रास न होता वजन कमी व्हावं आणि ज्यांचं वजन कमी झालं आहे त्यांचं मेंटेन राहावं, ते कायम टिकावं, ह्यासाठी आयुर्वेदानुसार हे 5 प्रभावी उपाय आपण बघणार आहोत.
वजन कमी करण्यासाठी किंवा वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी हे उपाय तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये अगदी सहज करू शकाल. दिवसातल्या या 4 वेळा आवर्जून कोमट किंवा गरम पाणी प्या. सकाळी उठल्यावर, रात्री झोपताना आणि तुमच्या 2 जेवणांच्या वेळेला जे तुम्ही पाणी घेता ते कोमट किंवा गरम घ्या. हे पाणी तुम्हाला जेवढी तहान असेल तेवढं प्यायचं आहे. 2 जेवणांच्या मधल्या भुकेला ताक प्या. हे ताक सकाळी विरजून लगेच केलेलं असं ताजं असावं, पातळ असावं. यामध्ये हिंग, जिरेपूड, सैंधव घालावं. पावसाळा आणि थंडीमध्ये त्यात मिरपूड किंवा सुंठ घालावी. ओवा, शोपा, वावडिंग हे घालून सिद्ध केलेलं पाणी किंवा धने, जिरे, बडीशोप यांनी सिद्ध केलेलं पाणी हे डिटॉक्स पाणी जरूर प्या. यामुळे डाएट प्लॅन्स फॉलो करत असताना पचनशक्ती चांगली राहील. मानसिक ताण किंवा स्ट्रेस हे वजनवाढीचं महत्त्वाचं कारण आहे. हे टाळण्यासाठी मेडिटेशन किंवा तुम्हाला जे छंद असतील त्या छंदासाठी, तुमच्या आवडीच्या गोष्टीसाठी दिवसाकाठी थोडासा वेळ हा स्वतःसाठी राखून ठेवा. पंचकर्मांपैकी उद्वर्तन, स्नेहन, स्वेदन हे आपण घरी कसं करायचं बघूया. यामध्ये निंब, अर्जुन, त्रिफळा हे चूर्ण ताकामध्ये कालवून ते आंघोळ करत असताना उटण्यासारखं लावा. यामुळे त्वचेलगतची चरबी निघून जायला मदत होईल. लवणसिद्ध तेल किंवा त्रिफळासिद्ध तेलाने सगळ्या अंगाला मसाज करा. हा मसाज केल्यानंतर दशमूल भरड कुकरमध्ये घेऊन पाणी घालून त्याचा काढा तयार करा. कुकरला शिट्टीच्या जागी गॅसची नळी लावा आणि या नळीतून येणारी वाफ सगळ्या अंगावर घ्या.
आयुर्वेदानुसार सांगितलेले हे 5 उपाय जर तुम्ही केलेत तर तुम्हाला कोणतेही त्रास न होता तुमचं वजन कमी होईल आणि कमी केलेलं वजन मेंटेन व्हायलासुद्धा, ते कायम टिकण्याच्या दृष्टीने सुद्धा नक्कीच मदत होईल.
आपले या आधीचे वजन नियंत्रणात आणण्याचे व्हिडिओ नक्की बघा. Follow Ayurveda, stay healthy.